कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगुज भाग तेरावा. अर्धा अश्विन संपला होता आणि बळी मानगावला गेला होता. त्यामुळे नांदगावच्या उरावरचं दडपण दूर झालं होतं. लोक मोकळा निश्वास घेऊ लागले होते. संध्याकाळी लक्ष्या जेवून बाहेर पडला. अंधारातून तो एकटाच मळ्याकडे निघाला होता. बाहेर अंधार मी म्हणत होता. गाव शांत झाला होता. सर्व काही निर्जन भासत होतं. लक्ष्याची मनस्थिती अलीकडे विचित्रच झाली होती. नामानं दिलेला दगा, बापूशी झालेली मारामारी, रंगूसाठी गावात झालेला भभरा, नामाच्या घराला लावलेली आग, बळीच्या घरातील जबरीचा मुक्काम यानं लक्ष्याचं डोकं पार फिरलं होतं. एखादे दिवशी भाला घेऊन या मामाचा काटा काढावा असं त्याला वाटत होतं. तरकटलेल्या डोक्यानं विचार करीत तो चालला होता. त्यानं खारवतेचं घर मागं टाकलं. थोडं चालून तो पुढं आला आणि त्यानं समोर पाहिलं तेव्हा डोंगराची आकृती भव्य दिसत होती. वारा कोंडला होता आणि ती भयंकर काळी रात्र थरथरत होती. एकाएकी लक्ष्या थांबला. त्याला पुढे वाटेत वाटेवर कुणीतरी उभं असल्याचा भास झाला. मग तो दचकून वळून पाहू लागला. पण मागेही एक धिप्पाड आकृती उभी होती. हे नामा आणि बापू आहेत, हे आपणाला मारणार या भयंकर विचारात तो गांगरला. आतल्या आत हबकला. हे दोघे आपल्या जीवावर का उठले हे त्याला कळेना. त्यानं ती वाट सोडली. तो सरळ देवळाकडे पळत निघाला. पळत पळत लक्ष्यानं वळून पाहिलं तेव्हा त्या दोन आकृत्याही पळत होत्या. त्या दोन्ही आकृत्या एकत्र येऊन लक्ष्याला भिडत होत्या. नागोबाच्या देवळात गुरुवानं घंटा वाजवली आणि लक्ष्या पायरीवर येऊन थांबला. देवळात गुरव आहे, आता भीती नाही असं वाटून त्याला जोर आला. त्यानं भाला सरळ धरला आणि तो प्रतिकाराला तयार झाला. परंतु मागल्या बाजूनं अंधारातून त्यातल्या एका माणसानं खसकन भाला मारला. त्यानं लक्ष्याचं काळीज फुटलं आणि भाला पाठीकडून निघाला. मेलो, लक्ष्यानं आरोळी दिली आणि देवाच्या पायरीवर अंग टाकलं. घाव वर्मी लागला होता. काही क्षणाच्या धडपडीतच त्याचे डोळे मिटले. उरात भाला तसाच घेऊन त्याने पायरीवर प्राण सोडला. त्या दोन आकृत्या वाऱ्यासारख्या गेल्या आणि अंधारात गडप झाल्या. किंकाळी ऐकून गुरव चमकला. कंदील घेऊन धडपडत बाहेर आला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं लक्ष्याचं प्रेत पाहून त्याची बोबडी वळली. त्यानं एकदम बोंब ठोकली, पळा पळा खून! गुरुवाची बोंब रात्रीचा ऊर चिरीत गावात शिरली आणि कंदील काठी घेऊन लोक देवळाकडे धावले. हा हा म्हणता गाव तिथे जमा झाला. उरात भाला घेऊन पडलेला लक्ष्या पाहून गाव भयभीत झाला.
हनुमानं तर अंगच टाकलं आणि तो गडबडा लोळू लागला. हौसा ऊर बडवून घेऊ लागली. त्या आक्रोशानं गावाचं काळीज पिळवटलं. लक्षाचा तो भयंकर अंत पाहून माणसं भयभीत झाली. काही वेळ कुणाच्या तोंडून शब्द फुटेनासा झाला. आपल्यातला एक माणूस असा बघता बघता गेला या जाणीवेनं प्रत्येकजण हळहळला. बायका पोरं रडू लागली. लक्ष्याच्या खुनाचा पंचनामा झाला. रिपोर्ट तालुक्याला गेला आणि दुसऱ्या दिवशी फौजदार खिल्लारे आपली पोलीस पार्टी घेऊन गावात दाखल झाला. एक जीप मोटार लोकल बोर्डाच्या खडबडीत मार्गानं धडधडत येऊन चावडीपुढं गपकन थांबली. लगेच चौकशीला आरंभ झाला. जाबजबान्या घेऊन खुनाचे धागेदोरे जुळवण्यासाठी फौजदार खिल्लाऱ्यानं आसपासची सर्व जागा तपासली. ज्या काही खुणा मिळतील त्याची नोंद तो घेत होता. नागोबाचं देऊळ अगदी ओढ्याकाठी होतं. देवळाच्या पायऱ्या अगदी ओढ्यात उतरल्या होत्या आणि शेवटच्या पायरीवर लक्ष्या पडला होता. उरातील भाला तसाच उभा होता आणि त्याचा निष्प्राण चेहरा पाहवत नव्हता. गावकरी दूर उभे राहून पाहत होते. हा खून कुणी केला, हे काम बापूचं तरी असावं, नाहीतर एखाद्या मोहित्याचं असावं असं सर्वांना वाटत होतं. फौजदार अगदी सुई शोधावी तसा लहान सहान वस्तू पडताळून पाहत होता. प्रेताजवळच्याच एका झुडपात फौजदाराची नजर स्थिरावली. तिथं एक नवं पायतान पडलं होतं. ते पायतान पाहून खिल्लारे फौजदाराला आनंद झाला. त्यानं खिशातील रुमाल त्या पायतानावर टाकून कुणालाही दिसू न देता ते उचललं. जणू लक्ष्याचा खुनीच आपण रुमालात गुंडाळून खिशात घातला अशा थाटात चौकशीचं काम संपवून तो चावडीकडे परतला. फौजदार चावडीत येताच मला बापूचा संशय येतोय असं हनुमानं सांगितलं आणि मग बापूचा तपास सुरू झाला. परंतु बापू घरात नव्हता. लगेच बापू लक्ष्याचा खून करून फरारी झाला असं गावाचं मत झालं. मग अनेक बंदुकी बापूचा शोध करू लागल्या. नामा आणि रामा यांना अटक झाली. रामाची तर कंबरच खचली. तो वेड्यासारखा बडबडू लागला. माझा बापू गरीब हाय, त्यानं जन्मात कुणाच्या वाळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही, तो खून कसा करील, असं तो बडबडू लागला. परंतु फौजदारानं तिकडे लक्षच दिलं नाही. प्रेत, भाला आणि पायतान घेऊन तो तालुक्याला रवाना झाला. दुसऱ्या दिवशी बळी आला. त्यानं प्रथम हनुमाला मिठी मारली नि हंबरडा फोडला. असं तसं बोलून त्याचं सांत्वन केलं नि मग दाबात म्हणाला, आता झालं गेलं विसरा. लक्ष्मण काय आता परत येणार नाही. परत मी त्याच्या वैऱ्याला जिवंत जाळीन तरच पाटलाचं नाव सांगीन. दोन दिवस गावात दाटलेलं ते तंग वातावरण हळूहळू निवळलं. आता फौजदार परत येणार आणि लक्ष्याचा खुनी शोधून काढणार या विचारानं गाव गप्प बसला होता.
पण बापूबरोबर पक्याही गावात नाही हे कळताच लोकांना धक्का बसला. कित्येकांनी बापूबरोबर पक्यालाही फरारी ठरवून टाकलं. लक्ष्याचा खून करून बापू फरारी झाला हे ऐकून रंगूचं काळीज फाटलं होतं. ती बापू बापू करीत होती. तिचं मन बापू खून करील का याचा न्यायनिवाडा करीत होतं. बापू हे कर्म करणार नाही असं तिला वाटत होतं. पण मग तो फरारी का झाला? आता त्याला धरणं येईल, मग सरकार त्याला फाशी देईल. रंगूचं मन लक्ष्याच्या खुनापासून बापूच्या फाशीपर्यंत भरकटत होतं. फाशी हा शब्द ओठावर येताच तिला दरदरून घाम फुटत होता. दिवस मावळला. नांदगाव निपचित पडला. गावावर ओसाड वातावरण पसरलं. लक्ष्याच्या खुनाची मरणकळा अंधारात वाढत होती. नामा गांजा ओढून देव्हाऱ्यापुढं बसला होता. तो लक्ष्याचा खून कुणी केला म्हणून कौल लावीत होता. खरं खरं सांगा म्हणून फौजदाराप्रमाणे देवांना धमक्या देत होता. रामा अंगणात बसला होता. त्यानं गुडघे पोटाशी धरले होते. एक जुनी आठवण त्याच्या मस्तकात पेट घेत होती. त्या दिवशी घरात भाकरी नव्हती. बापू शाळेतून आला होता. त्यानं लक्ष्याला मारलं होतं. हनमा खवळून आला नि गेला. मग दिवस बुडाला. बापूला भूक लागली तेव्हा आपण असंच अंगणात बसलो होतो. मग बापू भाकरी मागेल म्हणून आपण दडलो. आणि भाकरी भाकरी करीत बापू अंधारात तसाच पडून राहिला. नंतर गणू आला. त्याला चाकरीला गडी हवा होता. आपण बापूचे हाल सांगितले. गणूने भाकरी आणून दिली. मग बापू शाळा सोडून गणूकडे चाकरीला गेला. त्यानं आठ वर्ष चाकरी केली. घराचे पांग फेडले. चांगले दिवस आणले. पण. आणि त्याच बापूनं खून केला. इतक्यात नामा पळत आला आणि म्हणाला, म्या देवासनी कौल लावला. बापूनं खून केला नाय. लक्ष्या आपल्याच मरणानं मेला. त्याला कोण काय करणार? रामाला ते ऐकून बरं वाटलं. बुडत्याला काडीचा आधार तसं त्यानं नामाच्या देवाचा आधार घेतला. परंतु पुन्हा एक शंका येऊन तो म्हणाला, मग बापू आज आठ दिवस कुठे गेलाय? कर नाय तर डर का? बरं मग बापू कुठे गेला ते पाहतो असं म्हणून नामा देव्हाऱ्याकडे गेला. आणि त्याच वेळी बापू अंगणात आला. त्याच्याबरोबर पक्याही होता. त्या दोघांना पाहून रामाचं हृदय भरून आलं. तो लहान मुलासारखा रडत म्हणाला, बापू कुठं गेला होतास? रामा रडत असलेला पाहून बापू स्तंभित झाला आणि म्हणाला, नाना काय झालं? काय व्हायचं राहिलंया? रामा डोळे टिपीत म्हणाला, ह्यासाठी का तू जगलास नि मला जगवलंस? त्या लक्ष्याचा खून का केलास? कोण म्हणतं? बापू ओरडला. सारा गाव म्हणतोय. रामा आवंढा गिळून म्हणाला. लक्ष्याच्या उरातला भाला तुझा होता असं गणू मोहित्यानं जाब दिला. असं म्हणून त्यानं आपली दाढी गुडघ्यावर रगडली. ते ऐकून बापू चिडला आणि पक्याला घेऊन तसाच गणू मोहित्याकडे गेला.
दारातूनच त्यानं गणूला हाक मारली, आता बाहेर या. कोण हाय? गणू ढेकरं देत सोप्यात आला. मी बापू खारवते. बापूचा आवाज त्या वाड्यात घुमला. रंगू धडपडून बाहेर आली. दाराआडून बघू लागली. का आलास? गणूनं विचारलं. लक्ष्याच्या उरातील भाला माझा होता असं तुम्ही जबानी का दिलीत? बापूनं कडवट सुरात विचारलं. गणू म्हणाला, मला तसं वाटलं. मग हा भाला कुणाचा? असं म्हणून बापूनं आपला भाला गणूच्या बाजूला फेकला. तो गणूच्या कानाला चाटून एका खांबात रुतला. बापू म्हणाला, तो पहा नि ओळखा. गणू चाचरला. पुढं जाऊन बापूनं पुन्हा आपला भाला परत घेतला. तशी रंगू झटक्यानं पुढं येऊन म्हणाली, बापू, तू लक्ष्याचा खून केलास ते मी फासावर चढलो म्हणून तू खरं समज. बापू म्हणाला, नवल एवढंच वाटतं की देवासारखी माणसं माझ्या जीवावर उठली आहेत. पण मी असा मरणार नाही. एवढंच बोलून बापू परत फिरला. एका माळाला बसून पक्या आणि बापू हे दोघी कितीतरी वेळ विचार करीत बसले होते. शेवटी पक्या म्हणाला, बापू, तू आत्ताच्या आत्ता सड्यावर जा. मी येईपर्यंत खाली येऊ नका. इकडचा राग रंग बघून मी तिकडे येईन. राम आणि नामा यांना भेटून बापू सड्यावर गेला आणि पक्या घरी आला.